नमस्कार मित्रांनो, Drugs यात्रेमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की माझ्या शरीरासाठी ORS हे योग्य आहे का? आपल्या शरीराला एनर्जीची गरज असते आणि ती एनर्जी आपलं शरीर रोजच्या आहारातून बनवतं आणि त्याचा वापर करतं. पण एखादा व्यक्ती जेव्हा आजारी पडतो, त्याला उलटी, जुलाब, अतिप्रमाणात एक्सरसाइज किंवा उन्हाशी संपर्क वाढला तर त्याची बॉडी डिहायड्रेट होते आणि अशा वेळेस गरज पडते ती म्हणजे ORS. ORS हे सॉल्ट, शुगर व पाण्याच्या मिश्रणाने बनतं. त्याच्यात सोडियम क्लोराईड, सोडियम सायट्रेट आणि पोटॅशियम क्लोराईडचा समावेश असतो. अनहायड्रस डेक्स्ट्रॉज आणि सोडियम हे ORS चे महत्वाचे घटक असून ते आपल्या शरीरात असलेल्या लहान आतड्यांमध्ये सोडियम आणि वॉटरचं ॲब्झॉर्प्शन वाढवतं. हे घटक शरीराला डिहायड्रेट होण्यापासून वाचवतं आणि शरीराला हवी तेवढी एनर्जी प्राप्त करून देतं. म्हणून ORS हे शरीरासाठी गरजेचं आहे. जर शरीरात ग्लुकोज, इलेक्ट्रोलाइट्स किंवा सॉल्टचं प्रमाण कमी झालं तर ते आपल्या शरीरासाठी घातक ठरू शकतं. जितकं हे ऐकायला सोपं वाटतं तितकेच त्याचे साईड इफेक्ट देखील आहे. जर याचं सेवन अति प्रमाणात झालं तर केस गळणे, उलट्या, जुलाब अशा समस्या उद्भवू शकतात. बऱ्याचदा डॉक्टर ORS हे प्रिस्क्रिप्शन मध्येच लिहून देतात. त्यामुळे ORS घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.